हे बघ तुला माझ्या आई वडिलांची सेवा करण्यासाठी लग्न करून घरी आणले आहे त्यामुळे यापेक्षा जास्त तुझे माझ्याशी कोणतेही नाते नाही अमितचे हे शब्द आज प्राचीच्या कानामध्ये घुमत होते तिला असे वाटत होते की हे त्याचे बोललेले शब्द तिच्याविरुद्ध कट करत आहेत हे शब्द सतत तिच्या डोक्यामध्ये हातोड्याप्रमाणे घाव करत होते त्यामुळे तिचे डोके खूप दुखायला लागले होते आणि रडून डोळे लाल झाले होते पण तिला जरी काही झाले तरी कोणाला काय फरक पडणार होता सर्वजण आपापल्या आप कामांमध्ये बिझी होते मोठा धीर मोठी जाऊ नणंद नणंदेचा नवरा हे सर्वजण आपापल्या आप घरी जाण्याची तयारी करत होते तिचा नवरा अमित काही वेळापूर्वीच इथून गेला होता तेवढ्यात प्राचीची नणंद गीता खोलीमध्ये आली आणि प्राचीला म्हणाली अगं वहिनी कुठपर्यंत अश्रू गाळत बसणार आहेस दादाने तर सांगितले आहे की त्याने तुला फक्त आईबाबांची सेवा करण्यासाठी लग्न केले आहे त्यामुळे तू तुझे कर्तव्य पार पाड जोपर्यंत आईबाबा आहेत तोपर्यंत इथे राहा त्यानंतर तुला दादा त्याच्यासोबत घेऊन जाईल स्वतःच्या आईबाबांबद्दल ननंद असे बोलत होती त्यामुळे प्राची तिच्याकडे आश्चर्याने पाहत होती तेवढ्यात मोठी जाऊ रजनीसुद्धा खोलीमध्ये आली आणि खोलीत आल्याबरोबर लगेच म्हणाली अगं आम्ही सर्वजण चाललो आहोत कमीत कमी हसऱ्या चेहऱ्याने आम्हाला रवाना कर का उगाच काहीतरी वाईट घडल्यासारखे रडत बसले आहेस तू नवरा बाहेर नोकरी करायला गेला आहे तो परत येईलसुद्धा आणि जर तो नोकरी न करता घरात बसून राहिला तर तुम्ही लोक काय खाणार आहात का उगास तमाशा करत आहेस आणि भाऊजी काय आज पहिल्यांदाच बाहेर गेले आहेत का ज्यामुळे तू एवढी रडण्याचे नाटक करत आहेस ते सर्वजण बोलत होते पण प्राची काही आपल्या पलंगावरून उठली नाही सर्वांना असे वाटत होते की तिला काहीच माहिती नाही तेवढ्यात तिची सासू खोलीमध्ये आली आणि रागात म्हणाली अगं हे काय असा रडवेला चेहरा घेऊन बसले आहेस आता नवऱ्याने बाहेर कमवायला सुद्धा जायचे नाही का गुपचूप उठ आणि हसऱ्या चेहऱ्याने या दोघींना रवाना कर पण प्राची काही उठली नाही हे पाहून त्या तिही खोलीबाहेर निघून गेल्या नणंदानी मोठ्या जावेने स्वतःच्या बॅग्या उचलल्या आणि आपापल्या नवऱ्याच्या गाडीमध्ये जाऊन बसल्या काही वेळाने दोन्ही कार निघून गेल्या आणि सासूसुद्धा दरवाजा बंद करून प्राचीच्या खोलीमध्ये आली आणि प्राचीला रागावून म्हणाली हे काय नाटक लावून ठेवले आहे सुनबाई दोनच दिवसांसाठी माझा मुलगा मुलगी जावई आले होते तू त्यांच्यापैकी कोणालाही बोलली नाहीस आणि वेगळाच हट्ट करून बसली आहेस की बस तुला तुझ्या नवऱ्यासोबत जायचे आहे म्हणून अगं पूर्ण आयुष्य त्याच्यासोबत तर राहायचे आहे ना तुला काही दिवस आमची सेवा केली तर काय बिघडणार आहे तुझे आता गुपचूप उठ आणि स्वयंपाक खोलीत जाऊन ती खरकटी भांडी तेवढी घासून टाक किचन ओट्यावर भांड्यांचा ढीग आहे तो काढ हादी आणि स्वयंपाकघरातील लादी पुसून काढ ह्या आजकालच्या सुनांना तर सासू सासऱ्यांची सेवा करायला नको वाटते ना स्वत सासू सासऱ्यांची सेवा करतात ना आपल्या नवऱ्याला करू देतात सरळ तोंड वर करून सांगतात की नवऱ्यासोबत राहायचे आहे म्हणून नवऱ्याला मागे पुढे कोणी नसते का की आभाळातून पडला आहे तो लग्न झाले म्हणून आता आम्ही आमच्या मुलाला त्याच्या बायकोच्या स्वाधीन करून एकटे राहायचे का असे बोलत सरस्वतीताई खोली बाहेर आल्या प्राची तिथेच पलंगावर बसून सासूची बडबड ऐकून रडत होती एक वर्ष झाले होते तिच्या लग्नाला घरातील सर्वात धाकट्या मुलाची अमितची बायको होऊन ती ह्या घरामध्ये आली होती हे लग्न अमितच्या वडिलांनी म्हणजे यशवंतरावांच्या मर्जीनुसार झाले होते शहरात जमीनदार म्हणून त्यांचे खूप मोठे नाव होते इमानदारीने आयुष्यामध्ये नाव तर खूप कमावले पण त्यांच्या मुलांना वडिलांची अजिबात काळजी नव्हती सर्व काही वडिलांनी कमावलेले होते त्याचाच दोन्ही मुलांना गर्व होता दोन्ही मुले कधीच वडिलांची विचारपूस करत नव्हते मोठ्या मुलाने वडिलांच्या मनाविरुद्ध लग्न केले होते मुले तर अशी होती पण त्यांची मोठी सून रजनीसुद्धा तशीच होती पण ती तिच्या नवऱ्यासोबत दुसऱ्या शहरामध्ये राहत होती यशवंतरावांची पत्नी सर्वस्वीताई कोणाची कधी इज्जत करत नव्हत्या जे त्यांच्या तोंडात येईल ते बोलत असायच्या प्राची यशवंतरावांच्या मित्राची मुलगी होती जी मध्यमवर्गीय कुटुंबातील होती तिला आई नव्हती तरीसुद्धा तिच्यावर खूप चांगले संस्कार होते ती थोऱ्या मोठ्यांचा आदर करणारी सुसंस्कृत मुलगी होती सर्व कामात निपुण होती तिला लहानपणापासून यशवंतरावांनी पाहिले होते ती दिसायला तर सुंदर होतीच पण अभ्यासातही हुशार होती त्यांना तिचा मिळावू स्वभाव खूप आवडला होता आणि तिच्या ह्या स्वभावामुळेच यशवंतरावांना ती खूप आवडली तसे तर प्राची कोणालाही पसंत नव्हती त्यामुळेच ह्या घरामध्ये तिने सून म्हणून यावे हे कोणालाही मान्य नव्हते पण यशवंतरावांच्या समोर कोणी काही बोलू शकले नाही सुरुवातीला अमितने प्राचीबरोबर लग्न करण्यास नकार दिला तेव्हा यशवंतराव त्याला म्हणाले जर तू प्राचीबरोबर लग्न केले नाहीस तर मी तुला प्रॉपर्टीमधून बेदखल करेन त्यामुळे नाईलाजाने त्याला प्राचीसोबत लग्न करावे लागले आणि प्राची ह्या घराची सून म्हणून आली पण मुलाच्या लग्नानंतर काही दिवसांनी यशवंतरावांना अर्धांग वायू झाला आणि त्यांनी अंथरून धरले त्यामुळे प्राची त्या घरात एकटी पडली होती इतर वेळेस सासरे तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे असायचे पण आता तिला खूप टोमणे ऐकून घ्यावे लागायचे नवरातीला खूप घालून पाडून बोलतच होता पण सासू तर तिला पांढऱ्या पायाची म्हणत होती कारण ती घरात आल्यानंतर काही दिवसांनी यशवंतरावांना अर्धांक वायूचा झटका आला होता जेव्हा हे दोघे प्राचीला काहीही बोलायचे तेव्हा अंथरुणावर पडलेल्या यशवंतरावांना खूप वाईट वाटायचे त्यांना काही बोलता येत नसल्यामुळे ते खूप रडायचे खरंच यशवंतराव यावर काहीही करू शकत नव्हते त्यामुळे कुटुंबातील लोकांना तर जणू आता काहीही बोलण्याची संधीच मिळाली होती कधीकधी यशवंतरावांना असे वाटायचे की मी उगाच ह्या गरीब प्राचीला ह्या घरात सून म्हणून आणले ना तिला सून म्हणून दर्जा मिळाला ना पत्नी म्हणून ह्या लग्नामुळे तर जास्त कोणाचे नुकसान झाले असेल तर ते प्राचीचे झाले होते तसे तर अमितला ह्या शहरामध्ये सुद्धा नोकरी मिळाली असती पण त्याने मुद्दाम त्याची ट्रान्सफर दुसरीकडे करून घेतली अमित तिकडे एका मुलीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता तिचे नाव रिया होते आणि त्याला तिच्याशी लग्न करायचे होते त्याचे वडील अंथरुणावर खिळून आहेत आणि ते आता काहीही करू शकणार नाहीत हे त्याला ठाऊक होते त्यामुळे आपल्या मोठ्या भावाला बहिणीला आणि आईला तो रियाबरोबर लग्न करणार असल्याचे सांगण्यासाठी यावेळेस इथे आला होता वडील आजारी आहेत म्हणून त्यांना भेटण्याचा तर फक्त बहाणा होता प्राची सोडून इतर सर्वजण यशवंतरावांच्या खोलीत एकत्र एक बसले होते वडील आजारी आहेत त्यांच्यासमोर जर आपण दुसऱ्या लग्नाबद्दल बोललो तर बाबांना खूप त्रास होईल याचा विचार त्याने केला नाही त्याने खोलीचा दरवाजा बंद केला आणि रियासोबत लग्न करणार असल्याचा निर्णय सर्वांसमोर सांगितला मुलाचे बोलणे ऐकून यशवंतरावांना खूप मोठा धक्का बसला पण ते काहीही करू शकत नव्हते किती विचित्र विडंबना होती मोठ्या भावाने विचारले अमित तू याबरोबर लग्न कधी करणार आहेस तेव्हा तो निर्लज्जपणे म्हणाला जेव्हा बाबांचा मृत्यू होईल त्यानंतरच हे लग्न होईल नाहीतर जगाला बोलण्यासाठी संधी मिळेल आणि त्यापेक्षाही मोठे कारण म्हणजे हे होते की त्यांना फ्रीमध्ये नर्स मिळाली होती जर अमितचे लग्न झाले आणि प्राची इथून निघून गेली तर यशवंतरावांची से सेवा कोण करेल हा प्रश्न सर्वांना पडला होता हे सर्वजण जेव्हा बाबांच्या खोलीमध्ये बोलत बसले होते तेव्हा प्राची चहाचा ट्रे घेऊन त्या खोलीकडे येत होती तेव्हा तिच्या कानावर ते बोलणे पडले होते आणि अमितच्या तोंडून दुसऱ्या लग्नाची बातमी ऐकून तिला खूप मोठा धक्का बसला होता तिला रडू येत होते पण तिने स्वतःला सावरले आणि दरवाजा वाजवला अमितने दरवाजा उघडला आणि समोर चहाचा ट्रे घेऊन उभ्या असलेल्या प्राचीला पाहून त्याला खूप राग आला आणि तो तिथून वेगाने बाहेर पडला त्याच्या मागोमाग सर्वजण खोली बाहेर गेले प्राचीने चहाचा ट्रे बाजूच्या टेबलवर ठेवला आणि ती यशवंतरावांना त्यांची औषधे देऊ लागली तिच्या मनात विचार चालू होते की आता अमित तिला कधीच बायको म्हणून आपलेसे करणार नाही मग आता पुढे काय करायचे पण यशवंतराव तिला अडखळत म्हणाले प्राची बेटा काहीही झाले तरी तू अमितबरोबर इथून निघून जा त्यांना भाबडी आशा होती की जर प्राची काही दिवस अमितसोबत राहिली तर त्यांच्यात प्रेम निर्माण होईल म्हणून फक्त यशवंतरावांमुळे प्राचीने अमितसोबत जाण्याचा हट्ट केला होता पण यशवंतरावांना जिवंत असेपर्यंत ह्यावर काहीतरी तोडगा काढायचाच होता कारण त्यांना अजूनही कुठेतरी असे वाटत होते की अमित प्राचीला घरात ठेवून घेणार नाही आणि त्यांच्या मृत्यूनंतर प्राची निराधार होणार आहे कारण तिच्या वडिलांचाही मृत्यू तिच्या लग्नानंतर काही महिन्यांनी झाला होता त्यामुळे दोनच दिवसानंतरच त्यांनी प्राचीच्या मोबाईलवरून आपल्या एका मित्राला म्हणजे प्रकाशरावांना फोन केला आणि त्यांना घरी बोलावून घेतले पण घरामध्ये कोणालाही काही ठाऊक नव्हते की त्यांनी प्रकाशरावांना का बोलावले आहे एवढेच काय पण प्राचीलासुद्धा याबद्दल ठाऊक नव्हते तिचे सासरे तिला म्हणाले होते की तू तु तु तुझा हक्क अजिबात सोडू नकोस तेव्हा प्राचीला त्यांच्या बोलण्याचा काही अर्थ समजला नव्हता त्यानंतर महिनाभरातच यशवंतराव हे जग सोडून निघून गेले तेव्हा वडिलांच्या निधनाची बातमी ऐकून दोन्ही मुले सून मुलगी जावई सर्वजण आले पण ह्यावेळेस अमितबरोबर रियासुद्धा आली होती तसे तर अमितने रियाची ओळख ती त्याची मैत्रीण आहे अशी सांगितली होती जेव्हा यशवंतरावांचे सर्व क्रियाकर्म पार पडले तेव्हा पूर्ण कुटुंब बैठकीच्या खोलीमध्ये एकत्र बसले होते त्यावेळेस प्राची स्वयंपाक खोलीमध्ये काम करत होती तेव्हा तिच्या सासूने प्राचीला बोलावले जेव्हा प्राची स्वयंपाखोलीतून बाहेर आली तेव्हा अमित काही पेपर्स तिच्यासमोर ठेवत म्हणाला हे बघ प्राची मी तुला याआधीच म्हणालो आहे की तुला ह्या घरामध्ये फक्त आणि फक्त माझ्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी आणले होते त्यापेक्षा जास्त माझा तुझ्याशी काहीही संबंध नाही त्यामुळे मी तुला अंधारात ठेवू शकत नाही तुला इथे राहायचे आहे तर आरामात राहा कारण तुला स्वतःचे कोणतेही घर नाही त्यामुळे तुझा खर्च आम्ही सर्वजण मिळून उचलू तू इथे राहून माझ्या आईची सेवा कर पण आता मी तुला घटस्फोट देऊन रियासोबत लग्न करणार आहे त्यामुळे या घटस्फोटाच्या पेपर्सवर सह्या कर अमितचे बोलणे ऐकून प्राची सुन्न झाली ते सर्वजण बोलतच होते की तेवढ्यात यशवंतरावांचा मित्र प्रकाशराव तिथे एका वकिलासोबत आले तेव्हा सर्वांनी बोलण्याचा विषय बदलला सरस्वती ताईंनी त्या दोघांना बसण्यास सांगितले प्रकाशरावांनी बॅगमधून काही पेपर्स काढले आणि वकिलांना देत म्हणाले हे यशवंतरावांचे मृत्यूपत्र आहे हे मृत्यूपत्र यशवंतरावांनी एक महिन्यापूर्वीच बनवून घेतले आहे त्यामुळे वकील साहेब तुम्ही हे जरा वाचून दाखवा आणि सर्वांना यशवंतरावांची सहीसुद्धा दाखवा त्यांचे बोलणे ऐकून सर्वजण एकमेकांकडे पाहायला लागले तेव्हा प्राचीची सासू म्हणाली म्हणजे तुम्ही त्या दिवशी ह्या मृत्यूपत्राच्या कामासाठीच इथे आला होता तर हो वहिनी असे प्रकाशराव म्हणाले तेव्हा सरस्वती ताई म्हणाल्या पण तुम्ही मला काहीच सांगितले नाही यावर प्रकाशराव म्हणाले वहिनी कसे सांगितले असते तुम्हाला यशवंतने माफ करा वहिनी पण जेव्हापासून माझ्या मित्राने अंथरून धरले होते तेव्हा तुम्ही एकदा तरी त्यांच्याजवळ बसला होतात का याबद्दल यशवंतने मला सर्व काही सांगितले होते तो हेही म्हणाला की प्राचीशिवाय कोणीच त्याला बोलण्यासाठी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्याजवळ येत सुद्धा नव्हते त्यांचे बोलणे ऐकून सरस्वती ताईंनी स्वतःचे तोंड दुसरीकडे वळवले त्या म्हणाल्या बरं ठीक आहे ते जाऊ देत आधी ते मृत्यूपत्र वाचून दाखवा तसेही मला ठाऊक आहे की प्रॉपर्टी आम्हा मायलेकरांमध्येच वाटली जाणार आहे वकील साहेबांनी मृत्यूपत्र काढले तेव्हा सर्वजण वकिलाकडे पाहत होते ते सर्वांना ठाऊक करून घ्यायचे होते की कि कोणाला किती हिस्सा मिळाला तेवढ्यात वकील साहेबांनी वाचायला सुरुवात केली त्यात लिहिले होते की मी यशवंतराव पूर्ण शुद्धीत हे मृत्यूपत्र तयार करत आहे या मृत्यूपत्राच्या अनुसार मी माझ्या दोन मुलांना आणि मुलीला ह्या प्रॉपर्टीमधून बेदखल करतो कारण मी जिवंत असताना त्यांनी कधीच माझा मानसन्मान ठेवला नाही माझी काळजी घेतली नाही ते नेहमी माझ्याविरुद्ध वागत राहिले माझ्या दोन्ही मुलांना मी नको पण नेहमी माझी संपत्ती हवी होती हे मला त्यांनी त्यांच्या वागण्यातून दाखवले आहे त्यामुळे मी ठरवल्याप्रमाणे ह्या प्रॉपर्टीचे दोन हिस्से करणार आहे एक हिस्सा माझ्या पत्नी सरस्वतीला दिला जाईल ज्यामुळे तिला तिच्या म्हातारपणात आपल्या मुलांकडे हात पसरावे लागणार नाहीत दुसरा हिस्सा मी माझ्या धाकट्या सुण्याच्या नावावर करत आहे त्या मुलीने माझ्या पोटच्या मुलांपेक्षा जास्त माझी सेवा केली आहे त्यामुळे ती ह्या हिस्स्याची खरी हकदार आहे हे ऐकून सर्वांना धक्का बसला नणंद म्हणाली बाबा आम्हाला असे कसे करू शकतात आम्ही त्यांची मुले आहोत आणि आमचा पूर्ण हक्क आहे त्यांच्या प्रॉपर्टीवर आम्ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी कोर्टामध्ये जाऊ वकील म्हणाले तुम्हाला कुठे जायचे आहे तिकडे जा मृत्यूपत्र यशवंतरावांनी स्वतः बनवले होते कोणतेही कोर्ट ह्या मृत्यूपत्राच्या विरोधात जाऊन तुमचा हक्क तुम्हाला देऊ शकणार नाही वकिलाने काही महत्वाची कागदपत्रे सरस्वती ताईंना दिली आणि काही कागदपत्रे जी प्राचीच्या नावावर होते ते आपल्यासोबत घेऊन निघून गेले ते प्राचीला म्हणाले की आता सध्या तरी हे पेपर्स आमच्याकडे राहू देत नंतर येऊन घेऊन जा प्राची ठीक आहे म्हणाली वकील आणि प्रकाशराव घराबाहेर निघून गेल्यानंतर घरामध्ये गोंधळ सुरू झाला मोठी जाऊ रजनी म्हणाली पाहिले का सासऱ्यांची सेवा करण्याच्या बहाण्याने ह्या बयेने प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतली आपल्या सर्वांसोबत एवढा मोठा धोका केलाही हिने सासू म्हणाली का गं हेच बोलण्यासाठी बसत होतीस का सासऱ्याजवळ गरीब गाय आणि पोटात पाय माझ्या मुलांचा हक्क हिरावून घेतला आहेस गुपचूप त्यांचा हक्क त्यांना परत दे तुझा ह्या प्रॉपर्टीमध्ये काहीही हिस्सा नाही अमित म्हणाला हे बघ प्राची आमची प्रॉपर्टी तू परत कर आणि घटस्फोटाच्या पेपर्सवर सह्या कर आता खूप झाले आम्हाला मान्य आहे की तुझ्याजवळ सध्या काहीच नाही त्यामुळे मी तुला ऑफर करत आहे की तू इथे राहून आईची सेवा कर आम्ही तुझा खर्च उचलू असे पुन्हा अमित निर्लज्जपणाने म्हणाला त्याचे बोलणे ऐकून प्राचीलाही भयंकर राग आला ती म्हणाली मी तुझ्याबरोबर लग्न केले होते इथे राहून सेवा करायला तू मला दत्तक घेतले नाहीस आता तू दुसरे लग्न करणार आहेस ना तर मग ह्या तुझ्या होणाऱ्या बायकोकडून तुझ्या आईची सेवा करून घे आणि एक तू सतत असे का म्हणत आहेस की माझ्याकडे काही नाही अरे माझ्याकडेही या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा आहे आणि बाबांनी मला सांगून ठेवले होते की काहीही झाले तरी तुझा हक्क अजिबात सोडू नकोस म्हणून त्यामुळे मी माझा हक्क तुम्हाला देणार नाही मी माझे बरे वाईट सर्व काही पाहून घेईन सासूरागाने म्हणाली अरे वा म्हणजे तुला आता माझ्या मुलांचा हक्क हिरावून इथे राहायचे आहे का पण मी हे काही होऊ देणार नाही तेव्हा प्राची म्हणाली का सासूबाई तुमच्या मुलांना वडिलांची सेवा करायला नको पण मेवा मात्र हवा आहे का तुमच्या मुलांनी वडिलांना मान सन्मान दिला नाही कधी त्यांच्या तब्येतीची चौकशी केली नाही कधी त्यांच्याजवळ बसले नाही उलट वडील जिवंत असताना त्यांच्यासमोर बसून त्यांच्याच मृत्यूबद्दल बोलत होते तुम्हाला काय वाटते त्या दिवशी तुम्ही लोकांनी त्या बंद खोलीमध्ये बाबांसमोर जे काही बोलले ते मला ऐकायला आले नाही असो तुम्ही ऐकलेच असेल की वकील साहेबांनी सांगितले आहे तुम्हाला ज्या कोर्टामध्ये जायचे आहे तिथे तुम्ही जा आणि राहिली गोष्ट माझी इथे राहण्याची तर मी इथून निघते आहे आणि सासूबाई घटस्फोटाचे बोलत असाल तर तुमच्या नावावर बाबांनी जी अर्धी प्रॉपर्टी केली आहे तीसुद्धा माझ्या नावावर करा मग मी आनंदाने तुमच्या मुलाला घटस्फोट देईन असे बोलून प्राची घराबाहेर निघून गेली ती बाहेर जाताना सर्वजण तिच्याकडे आश्चर्याने पाहत होते आजपर्यंत ते सर्वजण तिला गरीब गाय समजत होते पण ती तर वाघीण निघाली खरे तर ह्या सर्वांमुळे तिला वाघीण व्हावे लागले प्राची तिथून डायरेक्ट प्रकाशरावांच्या घरी गेली तिला अर्धी प्रॉपर्टी मिळाली त्यानंतर तिने स्वतःसाठी एक छोटासा फ्लॅट खरेदी केला आणि ती तिथे राहायला लागली तिचे शिक्षण खूप झाले होते त्यामुळे ती एका कंपनीत नोकरीला लागली आता प्राची आत्मनिर्भर झाली होती एके दिवशी प्राची ऑफिसवरून घरी जात असताना तिला वाटेत सरस्वती बाई दिसल्या आज त्या पूर्वीपेक्षा खूप वेगळ्या दिसत होत्या म्हणजे अगदी साध्या आणि अगदी शांतही वाटत होत्या प्राचीने सरस्वती ताईंच्या तब्येतीची चौकशी करावी म्हणून त्यांच्या जवळ गेली असता सरस्वती ताई तिच्याकडे पाहून जोरात रडायला लागल्या मला माफ कर प्राची असे म्हणत होत्या तेव्हा प्राचीने त्यांचे अश्रू पुसले आणि ती त्यांना तिच्या घरी घेऊन गेली घरी गेल्यानंतर तिने सरस्वती ताईंना प्रश्न विचारला की सासूबाई असे काय झाले ज्यामुळे तुमची अशी अवस्था झाली तेव्हा त्यांनी सांगितले तुला तर ठाऊकच आहे की अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर होती तू घर सोडले आणि काही दिवसांनी अमितने रियासोबत लग्न केले काही दिवस मी त्यांच्यासोबत राहिले पण अचानक एके दिवशी माझ्या दोन्ही मुलांनी गोड बोलून प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करून घेतली आणि त्या दिवसापासून मी त्या घरात फक्त एक कामवाली म्हणून राहते आहे मुले आणि दोन्ही सुना मला काढीचीही किंमत देत नाहीत मी खूप एकटी पडली आहे प्राची असे बोलून त्या एखाद्या लहान मुलाप्रमाणे रडायला लागल्या तेव्हा प्राची म्हणाली हे बघा सासूबाई मी आहे ना तुम्ही रडू नका खरे तर अमित बरोबर माझा घटस्फोट झाला नाही तरीसुद्धा त्याने दुसरे लग्न केले म्हणून मी त्याला पोलिसात देऊ शकते तेव्हा सरस्वती ताई म्हणाल्या बरोबर बोलतेस तू खरंच तुझ्यावर खूप अन्याय झाला आहे आता तू जे काही करशील त्याच्याशी मी सहमत आहे मग काय दुसऱ्याच दिवशी प्राची सरस्वती ताईंना घेऊन अमितच्या घरी गेली तिने अजून दरवाज्यात पायही ठेवला नव्हता की तेवढ्यात तिच्या कानावर अमित आणि रियाच्या भांडणांचा आवाज आला सरस्वती ताई आणि प्राची एकमेकींच्या तोंडाकडे पाहायला लागले रिया अमितला अगदी नोकराप्रमाणे वागणूक देत होती खूप काही ऐकवत होती तेव्हा प्राची तिथूनच परतली सरस्वती ताई तिला म्हणाल्या अगं प्राची तू अमितला बोलणार होतीस ना तेव्हा प्राची हसली आणि म्हणाली सासूबाई आता माझी अमितकडे काहीही तक्रार नाही त्यामुळे यापुढे मला काहीही बोलायचे नाही देवाने हिशोब केला आहे आणि तसेही मी माझ्या आयुष्यामध्ये खूप सुखी आहे आणि आजपासून मी तुमची मुलगी बनून तुमचा माझ्या आईप्रमाणे सांभाळ करेन त्यानंतर दोघीही घरी निघून गेल्या आणि आनंदाने राहू लागल्या काही दिवसांनी प्राचीने अमितपासून रीत सर घटस्फोट घेतला सरस्वती ताई प्राचीला आता तू लग्न कर असे सतत म्हणत होत्या पण तिला आता लग्न करायचे नव्हते असेच दिवस सरत होते आणि काही महिन्यांनी तिच्याच ऑफिसमधील बॉसने तिला लग्नाची मागणी घातली प्राची लग्नाला नकार देत होती पण सरस्वती ताईंनी तिला खूप समजावले आणि लग्नासाठी तयार केले ताईंनी स्वतः तिचे कन्यादान केले आता प्राची सासरी अगदी सुखात आहे आणि सरस्वती ताई ओल्ड एज होममध्ये आनंदाने राहत आहेत तर माझ्या मित्रमैत्रिणींनो आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद